सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. आपल्या समोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे शिर्डी मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षाताई रुपवते यांच्या गाडीवर जो कोणी हरामखोरांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्या घटनेचा आम्ही प्रथमतः महाराष्ट्रभरातून पॅंथर संघटना आक्रमक पद्धतीने निषेध करतो. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर या देशातली जी काही हुकुमशाही चाललेली आहे आणि त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मोठ्या ताकदीने सर्व वंचित घटकांना एकत्र घेऊन आज लढत आहेत. आणि त्या लढत असताना एक महिला उमेदवार म्हणून शिर्डी लोकसभेमधील उत्कर्षा सोनवणे, उत्कर्षा रुपवते इतकी मोठी जड झाली का हरामखोरांनी रात्रीच्या वेळीला आमच्या ताईच्या गाडीवर हल्ला केला. म्हणजे ही रात्रीच्या वेळी हल्ला करणारी ही एका बापाची अवलाद नसणार आहे, ही 12 बापाची अवलाद असणार आहे. म्हणून रात्रीच्या आमच्या बहिणीवर, आमच्या ताईवर, आमच्या गाडीवर हल्ला केला आहे हरामखोरांनी. म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि आमची त्या ठिकाणी भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येईल ही आम्हाला अपेक्षा आहेच. आणि ज्या दिवशी ताई आमची खासदार होईल त्याचं उत्तर तुम्हाला मतदानाच्या पेटीमधून मिळेल ही आम्ही अपेक्षा करतो. शिर्डीच्या सर्व माझ्या फुले शाहू आंबेडकरी विचारधारेच्या जनतेला आवाहन करतोय की ताईला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निवडून द्या आणि जी जातीय मानसिकता लोकांची तिथं आहे त्या मानसिकतेला आपल्या मतदानाच्या पेटीमधनं उत्तर द्या. सागर सेजवालचं शिर्डीमध्ये गाणं लावलं म्हणून हत्या झाली, त्या गाण्याचा तुम्ही आता बदला घ्या. म्हणून स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅंथर आर्मीच्या माध्यमातून आम्ही फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला सर्वांनाच आवाहन करतोय की उत्कर्षाताई रुपवते यांना प्रचंड मतांनी विजय करा. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ताई तुमच्या गाडीवर जो हल्ला झाला त्याच्यासोबत आम्ही सर्वजण आहोत. ज्यांनी कोणी हल्ला केलाय त्या हरामखोराला सजा लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. जय भीम.